मित्रांनो, महाराष्ट्राला एकूण 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे. दरवर्षी लाखो पर्यटक या समुद्रकिनाऱ्यांना भेट देण्यासाठी व उन्हाळी सुट्टी एन्जॉय करण्यासाठी येत असतात आणि त्यामुळेच पर्यटन क्षेत्रालाही मोठा हातभार लागतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील सुंदर समुद्रकिनारे कोणते आहेत ते. क्रमांक 1, अलिबाग समुद्रकिनारा. रायगड जिल्ह्यातील अलिबाग समुद्रकिनारा हा कोकणातील सर्वात प्रसिद्ध समुद्रकिनारा आहे. येथील आल्हाददायक वातावरण आणि सुरूची गर्द झाडे यामुळे या किनाऱ्याचे सौंदर्य अजूनच खुलून येते. अनेक देशी व विदेशी पर्यटक येथे आवर्जून भेट देतात. Banana ride, paramotor ride, bumpy ride असे अनेक खेळ पर्यटकांना येथे खेळायला मिळतात. त्याचप्रमाणे स्थानिक खाद्यपदार्थ व खास कोकणातील चवीचे घरगुती जेवण याचा आस्वादही लोकांना घ्यायला मिळतो. मुंबईपासून 100 किलोमीटर व पुण्यापासून साधारणतः 145 किलोमीटर अंतरावरील हे ठिकाण एका दिवसाच्या ट्रिपसाठी अतिशय सुंदर ठिकाण आहे. अलिबाग समुद्र किनाऱ्यावर आल्यावर तुम्ही येथील जवळपासच्या इतर ठिकाणांनाही भेट देऊ शकता, ज्यामध्ये आहे कुलाबा किल्ला, T55 रणगाडा, सेल्फी पॉइंट, कान्होजी आंग्रे स्मारक, हिराकोट तलाव, नागाव समुद्रकिनारा आणि आक्षी समुद्रकिनारा. क्रमांक 2, तारकर्ली समुद्रकिनारा. हा समुद्रकिनारा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यामध्ये आहे. मालवणपासून अवघ्या 7 किलोमीटर अंतरावरील अतिशय स्वच्छ व सुंदर असा हा समुद्रकिनारा आहे. बोटिंग, पॅरासिलिंग, जेट स्कीइंग अशा विविध साहसी खेळांमुळे तारकर्ली हे देश विदेशातील पर्यटकांचे मुख्य आकर्षण ठरले आहे. इथल्या स्कुबा डायव्हिंग केंद्राला भेट देऊन समुद्रातील पाण्याखालच्या अद्भुत विश्वाची सफरही पर्यटकांना करता येते. येथे असणारी बांबूची झाडे, सुपारीची झाडे व नारळाची झाडे हे या समुद्र किनाऱ्याच्या सौंदर्यामध्ये अजून भर घालतात. सूर्यास्त व सूर्योदय अशा दोघांचेही अनोखे सौंदर्य न्याहाळण्यासाठी अप्रतिम स्थळ म्हणजे तारकर्ली समुद्रकिनारा. येथील समुद्रकिनारा इतका स्वच्छ व नितळ आहे की पाण्यातील सौंदर्य अगदी साध्या डोळ्यांनाही न्याहाळता येते. क्रमांक 3, दिवेआगर समुद्रकिनारा. दिवेआगर हे रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यामधील एक गाव आणि पर्यटन स्थळ आहे. दिवेआगर समुद्रकिनारा मुंबईपासून 190 किलोमीटर व पुण्यापासून 220 किलोमीटर अंतरावर आहे. विशेषतः थंडीच्या दिवसामध्ये येथे पर्यटकांची गर्दी होते. हा समुद्रकिनारा 5 किलोमीटर लांबीच्या अंतरावर पसरलेला आहे, जो पाय, बिटल आणि कॅज्युरींच्या झाडांनी भरलेला आहे. हा समुद्रकिनारा त्याच्या मंत्रमुग्ध सौंदर्यासाठी तसेच पॅरासेलिंग, सर्फिंग आणि स्कुबा डायव्हिंग यासारख्या विविध खेळांसाठी प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे सूर्यास्ताची अद्भुत दृश्य देखील येथे पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील इतर समुद्रकिनाऱ्यांपेक्षा दिवेआगर हा अतिशय स्वच्छ आणि सुस्थितीत आहे. क्रमांक 4, harihareshwar समुद्रकिनारा. हा समुद्रकिनारा रायगड जिल्ह्यामध्ये असून मुंबईपासून साधारण 200 किलोमीटर अंतरावर आहे. महाराष्ट्रातील सर्वात कमी गर्दीच्या समुद्रकिनाऱ्यांपैकी एक हा आहे. हरिहरेश्वर, हरिशिंचाल, ब्रह्माद्री आणि पुष्पादरी नावाच्या चार टेकड्यांनी वेढलेला असा हा समुद्रकिनारा आहे. यामुळे याला अनेकदा देवघर किंवा देवाचे निवासस्थान म्हटले जाते. अप्रतिम सौंदर्य, प्रसन्न वातावरण असलेला हा समुद्रकिनारा अनुकूल हवामानामुळे वर्षाच्या कोणत्याही वेळी भेट देता येतो.
क्रमांक 5, काशीद समुद्रकिनारा. रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यामध्ये काशीद समुद्रकिनारा आहे. पांढरी वाळू, निळाशार समुद्र आणि हिरवी पर्वतराजी ही काशीद बीचची वैशिष्ट्य. 3 किलोमीटर लांबीच्या या समुद्रकिनाऱ्याचे पाणी अतिशय स्वच्छ आहे. पर्यटकांची गजबज असली तरीही हा समुद्रकिनारा शांत आहे. अलिबागला येणारे पर्यटक काशीद बीचला आवर्जून भेट देतात. पावसाळ्यामध्ये हा समुद्रकिनारा खवळलेला असतो. मान्सून व्यतिरिक्तच्या काळात येथे 5 ते 6 फूट पर्यंतच्या लाटा उसळतात. रिसॉर्टमध्ये मुक्कामाची व आहाराची सोय येथे आहे. कोकणातील मासे व इतर पारंपरिक घरगुती पदार्थांचा आस्वाद पर्यटकांना येथे घेता येतो. काशीद समुद्रकिनारा मुंबईपासून 127 किलोमीटर व पुण्यापासून 143 किलोमीटर अंतरावर आहे. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील काही प्रसिद्ध समुद्रकिनारे. जर ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.